विद्यार्थी मित्रांनो, पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना स्वमत लेखन किंवा एखाद्या सुवचनाचा अर्थ लिहा या आशयाचा प्रश्न उपयोजित लेखन कौशल्य प्रकारामध्ये विचारला जातो. आज आपण अतिशय प्रसिद्ध असे सुवचन थांबला तो संपला या सुवचनाचा थोडक्यात अर्थ लिहिणार आहोत. थांबला तो संपला हे सुवचन आणि त्याचा अर्थ कसा लिहायचा ते समजून घ्या. तत्पूर्वी तुम्ही अशा दर्जेदार व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. हे सुवचन आणि त्याचा अर्थ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. सुवचनाचे नाव थांबला तो संपला. सुवचनाचा अर्थ, आपल्याला आपल्या जीवनाचे ध्येय गाठायचे असेल तर आपल्याला निर्धाराने वाटचाल करावी लागते. एखादे साध्य पूर्ण करण्यासाठी सतत प्रयत्नांची गरज असते. सतत प्रयत्न केल्यानेच यशाची प्राप्ती होते. जो अर्धवट प्रयत्न करतो तो यशस्वी होत नाही, म्हणून थांबला तो संपला असे म्हटले जाते. या सुवचनामध्ये तुम्ही तुमच्या आशयानुसार, तुमच्या संदर्भानुसार काही बदल करून हे सुवचन आणि त्याचा अर्थ लिहू शकता. सगळ्यांना शुभेच्छा.